नमस्कार युट्यूब फॅमिली. मालमत्ता नोंदणीचा घोळ. जमीन किंवा घराच्या रजिस्ट्रीनंतर न चुकता हे काम करा, अन्यथा लाखो कोटींची प्रॉपर्टी हातातून जाणार. चला तर कोणतं काम करणं गरजेचं आहे ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमीन खरेदी करताना लोक प्रथम तिची नोंदणी करतात, पण एक महत्वाचं काम आहे जे फार कमी लोक पूर्ण करतात. अशा परिस्थितीत जमिनीवरील तुम्हाला हक्क मिळवण्यात अडचणी येऊ शकतात. तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी केली असेल आणि तहसीलदार कार्यालयात नोंदणी केल्यानंतर तुम्ही निवांत बसला असाल की दुकान, जमीन किंवा घर आता तुमच्या मालकीचं झालं आहे, तर तुम्ही एक मोठी चूक करत आहात. विक्रेत्याला पूर्ण रक्कम देऊन आणि नोंदणी करूनही तुम्हाला मालमत्तेची पूर्ण मालकी मिळू शकत नाही. आपलं घर घ्यायचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. घर खरेदी किंवा घर बांधण्यासाठी भूखंड किंवा जमीन खरेदी करतात. जमीन खरेदी करताना नोंदणी करतात, पण अनेकदा एक महत्वाची प्रक्रिया पूर्ण करायला विसरतात, ज्यामुळे जमिनीवरील हक्क गमावण्याचा धोका होऊ शकतो. मालमत्ता किंवा घरांच्या रजिस्ट्री म्हणजे नोंदणीनंतर काही कागदपत्रे आवश्यक असतात. या कागदपत्रांशिवाय तुम्ही जमिनीचे मालक होऊ शकणार नाही. म्हणून मालमत्तेची मालकी मिळवण्यासाठी तुम्हाला एक महत्वाची प्रक्रिया करणे अनिवार्य आहे. एका चुकीमुळे मालमत्तेवर विवाद सुरू होईल. नोंदणीनंतर तुम्ही तुमच्या मालमत्तेचे उत्परिवर्तन किंवा म्युटेशन पूर्ण केले नसेल तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. म्युटेशन पूर्ण न झाल्यामुळे अनेक मालमत्तेचे वाद उद्भवतात. अलीकडच्या दिवसात एकच मालमत्ता दोन लोकांना विकल्याचे किंवा विक्रेत्याने खरेदीदाराच्या नावावर मालमत्ता नोंदणी केल्यानंतरही त्यांनी जमिनीवर कर्ज घेतल्याचे आपण ऐकले किंवा वृत्तपत्रात वाचले असेल. कारण खरेदीदाराने केवळ मालमत्ता नोंदणीकृत केली पण मालमत्ता दाखल खरेदी केलं नाही, ज्यामुळे त्यांच्या नावावर मालमत्तेची मालकी हस्तांतरित झालेली नाही. मालमत्तेचे म्युटेशन गरजेचे का? तर भारतीय नोंदणी कायद्यानुसार 100 रुपयापेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेचे हस्तांतरण लेखी स्वरूपात करणे आवश्यक असून नोंदणी उपनिबंधक कार्यालयात केली जाते. हा नियम देशभरात लागू आहे आणि त्याला नोंदणी म्हणून ओळखली जाते. पण केवळ नोंदणी केल्याने तुम्ही जमीन, घर किंवा दुकानाचे मालक बनत नाही. यासाठी तुमच्याकडे मालमत्तेचे उत्परिवर्तन किंवा दाखल खारिज असणे आवश्यक आहे. मालमत्तेच्या रजिस्ट्रीनंतर म्युटेशन विसरू नका. तुम्ही जमिनीची नोंदणी केली असेल पण उत्परिवर्तन केले नसेल तर तुम्ही मालकी हक्क गमावू शकता. न्यायालयात मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी उत्परिवर्तन देखील आवश्यक असून ही प्रक्रिया नोंदणीनंतर 2 ते 3 महिन्यांच्या आत पूर्ण करावी आणि लक्षात घ्या की याच काळात फसवणुकीचा धोका वाढतो. उत्परिवर्तन झाले नाही तर मागील मालकाचे नाव जमिनीच्या नोंदीमध्ये जोडले जाते. अशा प्रकरणांमध्ये जमिनीच्या नोंदी दुसऱ्याला जमीन विकण्यासाठी वापरल्या जातात. दाखल खारिज म्हणजे काय? दाखल खारिज म्हणजे दाखल म्हणजे रजिस्ट्रीच्या आधारे त्या मालमत्तेच्या मालकीच्या सरकारी नोंदीमध्ये तुमचे नाव जोडणे आणि खारिज म्हणजे मागील मालकाचे नाव मालकी नोंदीमधून काढून टाकणे. नोंदणीनंतर दाखल खारिजचा कालावधी राज्यानुसार वेगवेगळा असू शकतो. साधारणपणे नोंदणीनंतर 45 दिवसांच्या आत दाखल खारिज करावे लागते, तर काही राज्यांमध्ये दाखल खारिजचे नाव बदलते.
सोप्या भाषेत बोलायचे तर मालमत्तेच्या नोंदणीआधी ज्यांच्या नावावर जमीन नोंदणीकृत होती त्यांनी न्यायालयात दावा दाखल केला तर तुम्हाला मालकी हक्क मिळवण्यासाठी कायदेशीर लढाई लढावी लागू शकते. पण म्युटेशन झाल्यानंतर तुम्ही मालमत्तेचे मालक बनाल.